हा कांदा न फवारलेला आहे आणि हा फवारलेला आहे 5 दिवसापूर्वी डेमो हा औषध फवारलेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Farmsons Agri Solution company प्रतिनिधी दिनेश आरू. आज आपण आलेलो आहे लातूर जिल्ह्यातील उजनी या गावामध्ये. या दादांना आपण 5 दिवसापूर्वी Farmsons Agri Solution कंपनीचं आपण फोटॉन एक्स औषध फवारणीसाठी दिलेलं होतं. त्याचे रिझल्ट कशा प्रकारे आलेत आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी पांडुरंग गोरोबा डहन, राहणार उजनी, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा मोबाईल क्रमांक आहे 8888722561. मागल्या 5 दिवसापूर्वी कांद्यावर यांनी एक फवारणीसाठी मला औषध दिलं होतं, एक फवाऱ्यासाठी, तर तो ह्या साईडला फवारलेला आहे आणि इकडला प्लॉट हे न फवारलेला आहे. तर ह्याचं आपण बघून घेऊ. हो का, ह्याची वाढ झाली नाही.
या साईडला तुम्ही फवारलेलं होतं का?
नाही, ह्या साईडला फवारायला नाही. आता ह्याची वाढ पण झाली नाही आणि ह्याच्यावर <clears throat> colour पण नाही.
याच्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
आणि जिकडे फवारला आहे तिकडला आपण आता बघून घेऊ. त्या साईडला 6 दिवसापूर्वी फवारलं होतं, तर त्याची अशी वाढ झालेली आहे. हा कांदा न फवारलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि हा फवारलेला आहे 5 दिवसापूर्वी डेमो हा औषध फवारलेला आहे. यांची उंची पण वाढलेली आहे, परत मुळी पण चांगली वाढ झालेली आहे आणि कलर पण आहे आणि कांद्याची खाली साईडसुद्धा मोठी झालेली आहे. हे औषध चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रत्येकाने घेऊन हे कांद्यावर फवारणी करावी एवढी विनंती.